सध्या सोशल मीडियावर व्हायरल आणि कोल्हापूरकरांच्या तसेच महाराष्ट्रातील जनतेच्या मनावर राज्य करणाऱ्या नांदणीच्या माधुरी उर्फ महादेवी हत्तीची चर्चा जोरात सुरू आहे. एका बाजूला तिला परत आणण्यासाठी होत असलेली आंदोलने, पदयात्रा, बायकॉट जिओ, वंतारा आणि अंबानी यांच्या विरोधात पेटलेली आगडोंब, तसेच कोर्ट, सरकार आणि राजकीय व्यक्तींचा हस्तक्षेप, पेटा या संस्थेबद्दलची नाराजी, तर दुसऱ्या बाजूला वंतारा माधुरीची घेत असलेली काळजी, तिचा दिनक्रम, तिच्यावरील औषधोपचार याचे सखोल आणि सकारात्मक व्हिडिओ समोर येत आहेत. तर वंतारा, पेटा आणि अंबानी यांच्या विरोधातील व्हिडिओ सोशल मीडियावरून गायब होणे याचा वेगळाच विषय. या सर्वांच्या पलीकडे जाऊन माधुरीला परत आणण्यासाठी काम करत असलेले इन्फ्लुएन्सर आता यांच्याही पलीकडे जाऊन नक्की काय होणार माहित नाही. मात्र आजही डोळ्यात पाणी आहे. तुम्हाला माधुरी हत्तीणीबद्दल काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा.